Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. परंडा विधानसभा निवडणुकीत सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये शाब्दिक वॉर सुरू असतानाच परंडा शहराच्या विविध भागांमध्ये शिवस्वराज्य यात्रेच्या स्वागतासाठी माजी आमदार राहुल मोटे यांनी पंधरा वर्षांच्या आमदारकीच्या काळातील ठळक विकास कामांचे बॅनर लावल्याने सगळ्यांच्याच नजरा बॅनर वॉरकडे खिळल्या आहेत. यातून मोटे यांनी विरोधकांना बॅनरबाजीतून उत्तर दिल्याचं समजते. यामध्ये सीना कोळेगाव प्रकल्प, डोमगाव चारशे पंचावन्न पूर्णांक अठ्ठावीस कोटी प्रकल्पांची किंमत पाच पूर्णांक तीनशे पंधरा टी एम सी साठव क्षमता, यातून निर्माण झालेली बारा हजार शंभर हेक्टर सिंचन क्षेत्राखाली दोनशे वीस के व्ही सबस्टेशन प्रकल्पांची किंमत नव्वद कोटी रुपये, सोनगिरी साठवण तलाव सत्याऐंशी कोटी छत्तीस लाख रुपये, शिराळा उपसा सिंचन पंच्याहत्तर कोटी रुपये, आनाळा साठवण तलाव पंच्याहत्तर कोटी रुपये, उजनी ते सीना कोळेगाव प्रकल्प जोडणारा बोगदा प्रकल्पांची लांबी सत्तावीस किलोमीटर आणि प्रकल्पांची किंमत चारशे बहात्तर पूर्णांक अठ्ठावीस कोटी रुपये अशा आशयाचे बॅनर लावले आहेत. त्यामुळे आता विविध राजकीय पक्षांमध्ये शाब्दिक वादाबरोबरच बॅनर वॉर भडकणार असल्याचं चित्र आहे. परंडा विधानसभा मतदारसंघात आता खऱ्या अर्थाने विधानसभा निवडणुकीचा माहोल तयार झाल्याचं दिसून येत आहे. मागील पंधरा वर्ष आमदार असलेले राहुल मोटे यांना सारखे विरोधकांकडून पंधरा वर्षात काय केलं असं विचारलं जायचं, त्याला थेट आता बॅनरवरच विकासांचे बॅनर लावले आहेत. विकास यांच्यात आरोप प्रत्यारोपांच्या फेऱ्या झाल्या होत्या. एकूणच हे राजकीय डावपेच एवढ्यावरच थांबले नसून आता पुढील टप्पा बॅनरबाजीने सुरू झालाय. सध्या शहरातील मुख्य चौकामध्ये लावण्यात आलेले विविध आशयांचे बॅनर सर्वांचंच लक्ष वेधून घेत आहेत. एकीकडे माजी आमदार राहुल मोटे यांनी लावलेल्या बॅनरवर शिवस्वराज्य यात्रा स्वागत असा उल्लेख करत केलेल्या विविध विकास कामांचे छायाचित्र लावले आहे. दुसरीकडे माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांनी पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या दौऱ्यानिमित्त बूथ प्रमुख आणि कार्यकर्त्यांचा मेळावा याचे बॅनर दिसून येत आहेत. या बॅनरबाजीमुळे संपूर्ण शहरात जिकडे पाहावे तिकडे बॅनरच दिसत आहेत. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.